थंबनेल पाहून तुम्ही ओळखलंच असेल की खूप छान अशी बटाट्याच्या चकत्याची पटकन होणारी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. यासाठी इथे कच्चे बटाटे मी घेतलेले आहेत आणि बटाट्याचं प्रमाण तुम्हाला किती चकत्या बनवायच्या त्याच्यानुसार ठेवा. सगळ्यात अगोदर बटाट्याची साल काढून घ्यायची. बटाटे मधून कट करून घ्यायचे आणि पातळ असे याचे काप करायचे आहेत. आणि काप बघा जरासे असे लांब लांब उभ्या आकारामध्ये करते मी. एकदम पातळ असे काप केले ना की पटकन बटाटा चांगला वाफवून होतो. तर अशा पद्धतीने सगळ्या बटाट्याचे काप मी करून घेते. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, खूप सोपी आहे आणि पटकन तुम्ही बनवू शकता. एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हे सगळे बटाट्याचे काप घालायचे. आता ही रेसिपी उपवासासाठी बनवते, त्यामुळे जास्ती काही मसाल्याचा वापर नाही करत. तेल गरम झालं की पटकन त्यामध्ये हे बटाट्याचे काप घालायचे आणि काप घालताना स्वच्छ धुवून असे गच्च पिळून घालायचे, नाहीतर जास्त पाणी यामध्ये जर राहिलं तर खूप असं तेल उडल्यासारखं होतं. पटापट हे काप असे एखादा मिनिटभर तेलामध्ये परतून घ्यायचे आणि त्यानंतर घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घातलं की पटकन बटाटा मऊ होतो, म्हणजे शिजतो लगेच. आणि इथे बघा पाण्याचा मी अजिबात वापर नाही करणार, नुसत्या तेलामध्ये बटाटा असा परतून घेतला ना मस्त चव लागते. आणि अजून बरेच महत्त्वाचे घटक यामध्ये घालायचे आहेत. थोडासा लालसर कलर होईपर्यंत बटाटा परतून घेतला चांगला आणि त्यानंतर हिरव्या मिरचीचं वाटण यामध्ये घालायचं आहे. मिरची जर तुम्हाला घालायची नसेल तर थोडंसं लाल तिखट घातलं तरीही चालतं. तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त ठेवायचं आहे. आता हिरव्या मिरच्या मी कच्च्या बारीक केल्या होत्या, त्यामुळे थोडासा याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत परतून घेतलं आणि त्यानंतर जाडसर वाटलेलं शेंगदाण्याचं कूट यामध्ये घालायचे. भाजलेले शेंगदाण्याचे जरासे जाडसर उकळामध्ये वाटून घेतले होते. बटाटा खाताना असा शेंगदाण्याचा कण दाताखाली आला ना मस्त चव लागते एकदम. आणि रेसिपी किती सोपी आहे बघा, साधी जरी वाटत असली ना तरी खायला एवढी टेस्टी लागते. उपवासासाठी झटपट असा बटाटा तुम्ही नक्कीच बनवू शकता. तर व्यवस्थित चांगलं हे पुन्हा मी परतून घेतलेलं आहे आणि अगदी एखादा मिनिटभर यावरती झाकण ठेवायचे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, म्हणजे बटाटा छान असा वाफवून तयार होतो. पाण्याचा वापर अजिबात केलेला नसल्यामुळे बटाट्याची चव ना भन्नाट लागते एकदम. तर बघा बटाटासुद्धा चांगला शिजलेला आहे. पुन्हा एकदा मी चांगलं व्यवस्थित मिक्स करते.
आणि मस्त असे बटाट्याचे काप किंवा बटाट्याच्या चकत्या म्हणू शकतो तयार झालेले आहेत. खिचडीसोबत किंवा वरईच्या भाताबरोबर तोंडी लावायला भारी लागते एकदम. आणि जरी तुमचा उपवास नसला तर चपातीसोबत भाकरीबरोबर सुद्धा ही बटाट्याची भाजी मस्त लागते. कशी वाटली साधी सोपी रेसिपी? आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.